आणि जैसे ते म्हणलं आकायच एक साथ सावधान एक साठ समगो एक साथ ध्वज गीत सुरू करेंग सुरू कर विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा सदा शक्ती सरसाने वाला प्रेम सुधा शाने वाला, वीरों को हर शाने मातृभूमि का तन मन सारा झेंडा हमारा, हमारा विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए। तब होवे प्रण पुन हमारा झेंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा एक साथ विश्राम यानंतर मी आपल्या अंकुशांना अन्ना काकडे यांना विनंती करतो की यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब कार्याध्यक्ष अतिथी ज्येष्ठ विचारवंत विश्वभर चौधरी खासदार वंदनाताई चव्हाण जयदेवराव गायकवाड पक्षाचे सर्व महाराष्ट्राचे पुणे शहराचे सर्व आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष प्रशांत सत्ता यांनी मी विनंती करतो पाहुण्यांचं आपण पुष्पगुच्छ घेऊन स्थान देऊन स्वागत करावं विश्वभर चौधरींचा सुप्र काही सरकार करतायत

तत्पूर्वी या ठिकाणी श्रीकांत पाटील प्रदेश उपाध्यक्ष साहेबांसाठी आणि सुप्रांतांसाठी हा सहन करून आणलेला आहे त्याचा या दोघांनी स्वीकार करा अशी विनंती आहे

पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय अॅडव्होकेट जयंतरावजी गायकवाड साहेब सर्व सन्माननीय मंच उपस्थित बनवाने भगिले सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांना आणि आपल्या सर्वांना या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो या शुभेच्छा देत असताना या वर्षीच वर्ष हे खूप स्पेशल आहे आपण पंचवीस वर्ष पूर्ण करतोय आणि ते सुद्धा दमदार पुरायामध्ये करतोय या राज्यातला सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट ज्या पक्षांनी नोंदवला तो आपल्या साहेबांचा आपला, सा आपला पक्ष आहे हा अभिमान तुम्हाला आम्हाला कायम राहील दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना होत असताना आपल्यापैकी सगळेच आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला शिवाजी पार्कवर उपस्थित होता आठवली जायला जागा नव्हती खरं पाहता माझ्यासारखा कार्यकर्ता एक अभिमानाने कायम लोकात

हा पक्ष हा कायम सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मुख्य प्राधणारा पुण्या महाराष्ट्र देशातल्या तमाम नागरिकांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्या आयुष्याचा भले करणारा हा पक्ष आहे त्यामुळं मी आपल्या सर्वांचोने आदरणीय साहेबांचे आदरणीय सुप्रियांचा सा आदरणीय चौधरी साहेबांचं गायकवाड साहेबांचं आदरणीय मनोहरदाईचं स्वागत करत असताना त्यांचं अभिनंदन करत असताना साहेब येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभेच्या असतील ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील त्याच्यामध्ये हा पक्ष कायम चांगला चांगला रेट देणारा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची सेवा करण्याकरता सत्यला कोणत्या अशा प्रकारचा शत देतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वात स्वतः अभिनंदन जय हिंद जय महाराष्ट्राचे राष्ट्रवादी सांगितलं एकोणविषयी

जर कोणी मटरलाइज केलं असेल तर ते त्या त्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं आम्ही फक्त भाषण केली सभा केल्या पण ग्राउंड वर काम तुम्ही केलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप अभिनंदन एक निश्चित असा अजेंडा घेऊन आपण सगळेच खरं म्हणजे एका रीतीने आपण पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या आपण एकमेकांचे सहकारी म्हणूनच काम केलं या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि कधी कोणाला वाटलं नव्हतं की आपल्याला या देशात आपल्याच देशात आपलंच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे आपल्यापैकी कोणाला वाटलं नव्हतं हे सुद्धा आपल्याला करावं लागलं आणि आपल्याला पुढच्या प्रवासात सुद्धा ते करावं लागेल विकृत धर्मकारण पहिलं दुसरं भ्रष्टाचार त्यांचा तिसरा छदमी राष्ट्रवाद आपल्याला शिकवणारा राष्ट्रवाद मी नेहमी साहेब प्रत्येक भाषणामध्ये मी असं म्हणालो की ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला राष्ट्रपित्याची हत्या केली आणि राष्ट्रध्वज नाकारला त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकण्याची आपल्याला वेळ आली असं मी म्हणायचं त्याच्याविरुद्ध आपण लढलो तो एक संघर्ष होता पाच सूत्रांनुसार मला वाटतं की आपण हे मागच्या लोकसभेत ही प्रचार मोहीम सगळ्यांनीच आपण चालवली एक म्हणजे विकृत धर्मकारण जखमी राष्ट्रवाद भ्रष्टाचार आणि स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांची बदनामी हा एक त्यातला आणखी मोठा भाग होता विधानसभेला सुद्धा आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे आम्ही असा विचार करतोय अजून निर्णय झालेला नाही पण आम्ही असा विचार करतो की एक ऑगस्ट पासून आम्ही निर्भय बनवची मोहीम पुन्हा सुरू करू एक ऑगस्टला सेवाग्रामला आम्ही मोहीम सुरू करू असा आमचा विचार आहे टिळकांची पुण्यतिथी आहे अण्णाभाऊ साठींची जयंती आहे सेवाग्रामला सुरू करू आणि चैत्यभूमीला असा एक पुन्हा आमचा त्याप्रमाणे आम्ही करू पण आम्ही एक उघड राजकीय भूमिका घेतली आणि त्या उघड राजकीय भूमिकेमध्ये आम्ही सांगितलं की आता आम्ही कोणी घरात बसणार नाही आणि मला सांगायला अभिमान वाटतो ताई की रायगडपासून ते पर्यंत यावेळेला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता सेक्युलर विचाराचा हा रस्त्यावर होता आणि त्यांनी ती राजकीय कार्यकर्त्यांबरोबरचीच लढाई त्यांनी पण ती लढली अगदी उलकाताई महाजनांपासून सगळ्यांचं पण आम्ही हेही पुढे करणार विधानसभेलाही आम्ही करणार त्याचा आम्हाला अनेक आम लोक म्हणजे ट्रोलिंग करतात की काँग्रेसचे दलाले राष्ट्रवादीचे आमके अमके पण त्याला आम्ही गाबरणार नाही आमच्यासमोर फक्त लोकशाही आणि संविधान आहे आणि ते घेऊन आम्ही पुढे जाऊ मला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे आता खरं मी संधी घेतो ह्या प्रसंगाची साहेबांचा रोल राष्ट्रीय राजकारणात कधी नाही ते आता फारच मोठ्या प्रमाणावर तो राखणार आहे हे काल जे कडबोळ सरकार आलं सरकार गल, नी कि या सरकारच्या भवितव्याच्या दृष्टीने ते विचार करत असतील असं मी समजतो त्यांच्याकडे एक मोठी राजकीय भूमिका आहे मी काही लहान जोडले मोठा काय घेणार नाही पार्टे बोलणार पण सगळा देश असेनी पाहतो आहे की या देशात संविधानाची पुन्हा व्हावी या देशात लोकशाही पुन्हा राहावी आणि ही उकमशाही थांबावी आता हुकुमशाही थांबायला थोड्या ईडीने लावली ईडीला सुप्रीम कोर्टाने लावलेला आहे ईडीला आता अटक नाही करताना त्यामुळे मुख्य शस्त्र हातातलं गेलेलं आहे पण तरी पुढच्या काळात हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने आपण सगळे उभं राहू असा आपण विश्वास या निमित्ताने व्यक्त करू आणि राष्ट्रवादीला संबोधित कराय पुढे नको जाऊ नको पुढे आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे एक अशी संघटना केली की या संघटने गेल्या पंचवीसात महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या बद्दलची काळजी घेत याचा उल्लेख असे शहराच्या अध्यक्षांनी केला अनेक गावामध्ये ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची पण सामान्य माणसाची वादिंग असलेले अनेक तरुण हे फुलं आले आणि त्यातून त्याच्या भागाचं नेतृत्व करण्यात झालं आणि ते नेतृत्वशील त्या भागासाठी सिनेम झाले नाही जिल्ह्यामध्ये गेलेले राज्यामध्ये सुद्धा घेत अनेक कार्यक्रम असे हातामध्ये घेतले गेले संसद काही ठिकाणी संघर्षाचे होते काही ठिकाणी काही नवीन दिशा दाखवायच्या होते हा सरकार नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आहे मतदान <laughs> त्यांची संसर्ग संख्या संतूर लाईन सोप ताज आणि हायड्रेटिंग अॅलोने तयार केलेले जो त्वचे लाठियों तो फ्रेश मोड़ कर तो एकदम रिफ्रेश। नवीन संतोरलाइन सोप त्वचा होई फ्रेश अनही मोड होई एकदम रिफ्रेश। ये है मिस्टर जीले और ये है मिस्टर डीले। ए, हेलमेट पहन। तो आइए देखते हैं इनकी कहानी। वहाँ डीले बन गए। कूल कूल नहीं यार। टेक मी टू द नेयरेस्ट पेट्रोल पंप यहाँ जीले जाने गली गलिया वहाँ डीले की हालत पूरी है थोड़ी यहाँ जीले नोज वॉट जरूरी TVS Jupiter with स्मार्ट connect, voice assist, navigation, और call and SMS alerts के साथ कनेक्टेड रहिएगा तो फायदे में रहिएगा TVS Jupiter ज्यादा का फायदा त्यांना एकंदर टिक मतदान झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होत त्यामध्ये करावं लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेत त्यांचं व्यवहार कमी ही स्थिती निर्माण झाली तेव्हा त्यांची ग्रिया ભાગત થતી લોકલી નહોતી હા વર્ષ ચાલદ લોક ફોર્ણ ચાલુ દિવસ વિચાર કરે સત્તા વિકન્દ્ર કર્યા છે સૂત્ર અને આમ સાં નીતિ ધોરણ સૂત્ર સુધી દેશ જનતે નિર્માણ હોય એ નોંધી અને તે પ્રકાર વરદાન ઘેન प्रचंड अधिकार जो दो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्या बद्दलची कामगिरी केली आता हे थोडंसं सत्तेचं पण त्याची प्रक्रिया सुरू होणारं हे प्रशासन आता देशाला वाढायला हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे तिथे आमदार लढावी होती आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले पंचवीस वर्ष आपण विचारधारा वाद्यांचा फायदा केला आता मजुकीनं आपण हा पक्ष अंतिम सूर्य लिहिला तीन एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल मी तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष आणि ते लक्ष म्हणून તીન ચાર મહિન નિવુકી નિકાલ લાવી મહારાષ્ટ્ર અધિક લો ઘટના કથા હોય સૂત્ર ઘર કામ કર્યા સંબંધી અપણ કર आज शहर आपल्या राष्ट्रवादीने सुधाकार घेतला आणि आपल्याला सगळ्यांना एकत्रित केलं त्यामध्ये शहराचे अध्यक्ष त्याचे सगळे सहकारी लहान होते या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन सांगतो राष्ट्रगीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे त्याला अनेक वेळेला अनेकांनी आमिष दाखवली की आमच्याकडे ये तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणणं मला पगार नाही मिळाला ती चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही त्या संजय गाडेंच्या साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी नसते तर असीम सरोदे विश्वंभर चौधरी आणि निखिल वागळे आज आपल्यामध्ये दिसले नसते